डिंग ना का माझा डिझाईन नाही ढेबो बेटा गोल की डिंग ना
नाही मी नवरा आहे का तू खेवा ना बावरा आहे?
बंद कर तू ना खेळा ना भोवरा जळतोय भोवराली फिरस तू काय काम नाशी उठ नका येऊ नका काम धंदा देखशी का कर.
ओय, एवढा एवढा खास म्हणे जसा खास ना मी तसा हागस पण मग मी
मग आई काम समजतो खाणं बुगलं मारा ना माय माय माय
मी का खरं चड्डी मागे दिले साला मसन खाय माहिन उचले लय नो.
कपडा कोणा उपाडा तरी म्हणतो बहीण म्हणा अंग का बरं चढपडा नाही एवढा.
मग मसन खाय म्हणला कपडा मी घालसून तू ना अंग जड पडी.
म्हणा अंग मावार येत नाही का?
तू ना वाराटे लावू नको नाही तर हा की जत्रा दानू पण टाकशी तू.
दानो पाने का कशी अंग संघटना आहे एवढे तेवढे लागू राहत
मग
हॅलो
व तुले मरी माय खाय तुले पसरील नाक ना.
मन नागपूर सरतानी होतून बोटे घाली घाली मोठा कट्टा केले ते.
काय जाय बोंब माराले?
मला सांग आपल्याला गेला कितला वर्ष जात आज
हॅलो, चहा पाजा चहा.
लगीन ले
सरतानी होतून बोटे घाली घाली हा लगीन ना काय काढ म्हणे इथला वर्ष आहे तुला काही पोरे सोरे राहणार का हो?
लगीन ना काय काय लगीन ना हा हा बरोबर आहे मंडळी, योग्य म्हण नवरान झगडं प्रत्येकले वाटत लगीन जाय म्हणजे पोर सुरू चार महिना मरा लई जाऊ कडे कांदे बागो तर सामना घर मागण नाही जगमा जेवढा देव धर्म असतील नसतील बडा दिवस नमस्कार घ्या.
<laughs> हो बराबर.
एक बी देव बार ना नसले पाहुणा नाही माझी पोर तर जायनी. पण काय करू मंडळी, मी विचार मा पडी जायले विचार माशी माले नाही जाय तर जाय एक अर्ध पण नवरा व्हायला पाहिजे होते ना.
मग ते मशीन मनकडे बसाडेले ना बाई इच्छा केली चंद्रीनी माणसाले पोरे होतास का? माणसाले जर पोरे होतात चक मारायला बायका करत फिरतात का लोके? मला बारा भानगडी सांगू नको.
आ
आज ना आज तुम्ही संध्याकाळी लोक पोर नाही तर पोरगा दिना तर बरं नाही तुमची जोर दुसरी बायको करलंय तुम्ही.
येड उतारा गोळ बासीन बांधू नका.
म्हणजे
एक रातना पोरगा पोरगी देवाले मी पोल्ट्री पर मशीन बसावलेली का अंड घाला का पिल्लू बाहेर?
अण्णा काय पिल्लू बाहेर मला बारा भानगडी सांगू नको. आज ना आज तुम्ही संध्याकाळी लोक पोर नाही तर पोरगा दिना तर बरं नाही तुमची जोर दुसरी बायको करलंय तुम्ही.
देखा गुपचूप हळूहळू बोला, झगडं करू नका. देखा प्रत्येक गावली नमस्कार घ्या आणि जागती तोच मायना दैवशी रंबाई माय केवढी सतनीशी माय मावल्या वटी भरतीस माय नवसले पावत नवस करतीस शेकानी मी लय वरीत उडूत पण आज म्हणणार पाय वनते मी देखो बरोबर तर एवढा नवस मायले करता जागतीच होते मग आपण मायले नवस करसूत.
म्हणजे हा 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 हो काय गर्दी काय गर्दी होती पाय ठेवायला जागा नाही होती त्याला. हा हा हो रे भाऊ.
पहिला मा रंबाई मायना गाणं म्हणसू शेकानी या मायना भाविक भक्त असतस या मायना आपले काहीतरी दान करतील आपले मायनं गाणं म्हणा चड्डीनं गाणं नाही.
हा हा हाव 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 बरोबर.
ज्या देवीना भक्त शेतस ज्या जाणकार आहेत त्या देतील दहा वीस पाच पन्नास शंभर पाचशे आपले पोर सर्व त्यातल्या शिरात लागेल.
हा हा ओ येडी माल माहिती आहे गावकीतला दानपुणवाला आहे तर साधा दानपुण करावं नाही त्या लोके आपले.
रंबाई मायना नावातून काय दान करतील त्या?
बापरे कोणी दोन हजार कोणी पाच हजार कोणी दहा हजार दिदी आपले.
आव ना तुला मायना नवरा आहेत त्या बडा
मग मन मायले एवढा नवरा करते आणि एकच रात मग मन मायले मा टाकतो नाही बहीण इच्छा केली चंद्रीनी.
येड जरी आपण रंबाई मायनं गाणं म्हणून राहिलो, मायना नावातून दान दान कसं जसले मायना आशीर्वाद लाभेल शे, ज्यातना मायणी चांगलं करेल शे, बटन बटा मायले मानतोस त्या भाऊपिढी नाराज आपले दहा वीस पाच पन्नास तुझं म्हणजे दहा हजार वीस हजार पन्नास हजार
हा हा. हा. बरोबर. मला पैसा समजतास का मग येडी?
असं काही बी तोंड नाही चालालो.
हा हा.
बटन बटा एक जोर माझे गोस करा मायन नावनी की मायना कान्ना पण उघडायला पाहिजे आणि आपलं सामने गाव सुखमा राहायला पाहिजे.
हा. हो हो.
बाल रंबाई मायकी.
ए!